दामू आणि रामू दोघंही मित्र होते. अगदी बालपणापासूनचे जिवलग दोस्त. घरही शेजारी शेजारी असल्यामुळे त्यांची दोस्ती पक्की झाली होती. रोज एकमेकांना भेटायचं, बोलायचं, गप्पा टप्पा करायच्या. कुठल्या जत्रेला, कुठल्या सहलीला दोघंही मिळूनच जायचे, मौज मजा करायचे. आता दोघंही मोठे झाले होते. लग्नही झाली, मुलंही झाली, तरीही त्यांची मैत्री मात्र अतूट आणि कायम होती. त्यांचे स्वभाव मात्र कमालीचे भिन्न होते. दामू साधा भोळा, कष्टाळू होता. या उलट रामू मात्र बेरकी होता. प्रामाणिकपणे कष्ट करणं त्याच्या अगदी जीवावरच यायचं. तो स्वभावाने आळशी होता. उगीचच स्वप्न पाहायचा, कष्ट प्रयत्न मात्र करायचाच नाही. दामू त्याला अनेक वेळा सांगायचा, हे बघ, कष्ट करून सचोटीने कामाचा मोबदला मिळवून त्यातून आपलं आयुष्य सुखी करण्याचं तो रामूला मनापासून सांगायचा, सल्ला द्यायचा. पण ऐशारामी स्वप्नांनी गुरफटलेल्या रामूच्या डोक्यात प्रकाशच पडायचा नाही. तो दामूलाच खुळ्यात काढायचा. दामूचा नाईलाज व्हायचा. आपल्या या जीवलग दोस्ताच्या असल्या स्वभावाची दामूला खूप चीड यायची, काळजी वाटायची. पण उपयोग काय ना? रामू आपल्या गरिबीबद्दल लोकांना सांगायचा, त्यांची सहानुभूती मिळवायचा आणि लोकांकडून मदत, उसनेपासने मागत राहायचा. काही लोक दयमायपोटी कधी धान्य, कधी जेवण, कधी कपडे, कधी पैसे वगैरे द्यायचे. त्याला आनंद व्हायचा. दामूला मात्र त्याच्या त्या फसवणुकीचं, लाचारीचं खूप खूप वाईट वाटायचं. तो रामूला म्हणायचा, रामू, तू जे करतोयस ना ते मला अजिबात पटत नाहीये बरं का. अरे कष्ट कर, पैसे कमव, मुलांना शाळा शिकव, त्यांना मानाचं स्वाभिमानाचं जीवन जगण्याकरता प्रवृत्त कर ना. असलं लाचारीचं जीणं काय कामाचं आहे? हे बघ, ऐक माझं, फुकट मिळालेल्या गोष्टींपेक्षा आपल्या कष्टातून मिळवलेल्या गोष्टीतच जास्त समाधान लाभतं. मान असतो त्यात, सन्मान मिळतो त्याने. लक्षात ठेव, तुझ्यासारख्या धडधाकट माणसांनी असं निष्क्रिय लाचारीचं आयुष्य जगणं योग्य नाहीये. तेव्हा तू तुझ्या स्वभावात नक्की बदल कर. श्रमाला, सत्याला महत्त्व दे. कष्टाला नेहमीच यश येत असतं आणि अशा माणसाच्या गळ्यातच लक्ष्मी माळ घालते, हे ध्यानात घे. दामू खूप सांगायचा, विनवायचा, पण रामू त्याचं बोलणं कधीच मनात घ्यायचा नाही. तो आपला स्वभाव, वर्तन तसंच ठेवायचा. काही दिवसांनी रामूची लबाडी लोकांच्या लक्षात आली. लोक मदत करेनासे झाले. म्हणून मग त्याने गाव सोडलं.
कुठल्या तरी शहरात गेला. त्याचं शेत घर ओस पडलं. खुरट्या काटेरी झुडपांनी शेत भरून गेलं. नापीक झालं. घरदार उंदीर आणि घुशींनी पोखरलं. भिंती ढासळल्या. दामू मात्र इमाने इतबारे आपलं काम करीत राहिला. त्याला फुकटापेक्षा श्रमाचा मोबदला अधिक प्रिय होता. तो कधीही कुणापुढेही फुकट मदतीसाठी लाचारीने हात पसरत नसे. त्याच्या सोज्वळ, प्रामाणिक, स्वाभिमानी वर्तनाचे त्याच्या मुलांवरही चांगले संस्कार घडले. मुलं नम्र, सुस्वभावी, चाणाक्ष बनली. शाळेतही उत्तम प्रकारे शिकू लागली. दामूने काबाड कष्ट करून छोटंसं स्वतःचं घर बांधलं. शेतीत मेहनत करून शेत हिरवगर्द केलं. पिकं डोलू लागली. त्या वर्षीच्या उत्तम पीक स्पर्धेतला पुरस्कार त्याला जाहीर झाला. त्याला याचा खूप खूप आनंद झाला. त्याच्या निष्ठेने केलेल्या श्रमाचं, कष्टाचं आता चीज झालं होतं. सरकारतर्फे त्याचा सत्कार करण्याचं ठरलं. आता त्याला रामूची खूप आठवण झाली. रामू शहरात गेल्यापासून त्यांची भेटच झाली नव्हती. इकडे रामू शहरात गेला तरीही त्याच्या मूळच्या स्वभावात बदल काही झाला नाही. मुलांकडेही त्याचं लक्ष नव्हतं. परिणामी मुलं उनाड बेशिस्त झाली. शाळा सोडून वाईट मार्गी लागली. झटपट श्रीमंत होण्याकरता रामूने चोरी केली. त्यात तो सापडला आणि त्याला शिक्षा झाली. काही दिवसांनी गावामध्ये दामूचा सत्कार सुरू होता. हार तुरे देऊन त्याला बक्षिसं दिली जात होती. त्याच वेळी दोन पोलीस रामूला बेड्या घालून त्या गावातून जात होते. आपल्या मित्राची अशी दुर्दशा बघून दामूच्या डोळ्यात पाणी भरलं. त्याला खूप दुःख झालं. दामूचा आदर्श घेऊन खूप चांगला वागला असता तर त्यालाही सुखी आयुष्य जगता आलं असतं. मित्रांनो, सचोटी, जिद्द, प्रामाणिकपणा, स्वाभिमान इत्यादी गुणांमुळे जीवन खरोखरीच आनंदी होतं. आळशी वृत्ती, लाचारी, फसवणूक हे दुर्गुण नेहमीच वाईट असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे रामाची म्हणजेच कष्टाची कमाई हवी, हरामाची नको, हेच खरं.